श्री स्वामी समर्थ. वैशाख बुद्ध पौर्णिमा, पौर्णिमेला प्रारंभ होत आहे 22 मे सायंकाळी 6 वाजून 47 मिनिटांनी आणि पौर्णिमा समाप्ती आहे 23 मे रात्री 7 वाजून 22 मिनिटांनी. आता मी तुम्हाला 2 मिनिटांचे 2 उपाय सांगणार आहे. अगदी शक्तिशाली आणि प्रभावी उपाय आहे. असे उपाय आहे की तुमची कुठलीच समस्या उरणार नाही, सगळ्या समस्या निवारण होईल, सगळे संकट अडी अडचणी जीवनात कितीही अडी अडचणी असू दे, मग पैशांच्या असू दे, विवाह, नोकरी, शत्रुपीडा, कुठलीही अडी अडचण असू दे, ती अडी अडचण, कोर्ट कचेरी, कशीही तुमचं मानसिक स्वास्थ्य बिघडलेलं असेल, घरात काही प्रॉब्लेम असतील, मुलांची प्रगती होत नसेल, पतिदेवांची प्रगती होत नसेल, व्यवसाय, दुकान, सगळ्या सगळ्या अडी अडचणी दूर करणारे आज मी तुम्हाला 2 उपाय सांगणार आहे. पैसा कसा भरभरून पाण्यासारखा येईल असे उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. अगदी प्रत्येक इच्छा तुमची पूर्ण करणारे हे 2 उपाय आहे. तुम्हाला हे उपाय पौर्णिमेच्या रात्री चंद्राच्या सानिध्यात करायचे आहे. उपाय करायला तुम्हाला तुमच्या गच्चीवर किंवा घराच्या छतावर, गॅलरीत अशा ठिकाणी उभं राहायचं आहे, जायचं आहे जिथून तुम्हाला चांदो मामा चंद्र तुम्हाला अगदी प्रकाशमय आणि पूर्ण दिसेल अशा ठिकाणी तुम्हाला हे उपाय करायचे आहे. जिथून चांदो मामा तुम्हाला अगदी प्रकाशमय दिसेल अशा ठिकाणी तुम्हाला जाऊन उपाय करायचा आहे. पहिला उपाय जाणून घ्या. काय करायचं आहे तुम्हाला, एक मातीचा दिवा किंवा मातीचं मोठं भांडं घ्यायचं आहे. मोठं म्हणजे मोठी पंती घ्यायची आहे तुम्हाला मातीची. जुनी असेल चालेल, नवीन असेल तरी चालेल. आजच तुम्ही मातीच्या मडक्यावाल्यांकडून एखादी मातीची पंती किंवा मातीचं भांडं घेऊन यायचं आहे. मातीच्या भांड्यातच हा उपाय करायचा आहे तुम्हाला. बाकी दुसरं कुठलंच भांडं तुम्हाला चालणार नाही. तुम्ही म्हणाल तांब्याचं, चांदीचं, नाही, तुम्हाला मातीचंच भांडं घ्यायचं आहे. मातीची मोठी पंती घ्या. मातीची मोठी पंती आणूनच ठेवा, म्हणजे तुम्ही दर पौर्णिमेला जरी हा उपाय केला, अगदी चमत्कारिक उपाय आहे. एखादं मातीचं भांडं घ्यायचं आहे, स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्या मातीच्या भांड्यात तुम्हाला गुलाबजल अर्ध आणि गंगाजल अर्ध थोडं थोडं भरून घ्यायचं आहे. गुलाबजल, गंगाजल तुम्हाला कुठल्याही पूजा साहित्याच्या दुकानात मिळून जाईल. तर ते भरून घेतल्यानंतर ते पाण्याने भरलेला दिवा, मातीचं भांडं तुम्हाला चंद्राच्या सानिध्यात प्रकाशात ठेवून द्यायचं आहे आणि त्या पाण्यात चंद्रप्रकाश दिसला पाहिजे. आपण कोजागिरी पौर्णिमेला कसं करतो, आपण दूध करून घेतो, दूध, गोड दूध करतो आणि ते चंद्राच्या प्रकाशात सानिध्यात जसं ठेवतो त्यात प्रकाश म्हणजे चांदो मामा कसा दिसतो तसंच त्याच पद्धतीने आपल्याला हे मातीचं भांडं पाण्याने भरलेलं त्यात तुम्हाला चांदो मामा चंद्र दिसला पाहिजे. अशा पद्धतीने तुम्हाला 3 ते 4 तास ते गुलाबजल आणि गंगाजल भरलेलं पात्र, मातीचं भांडं तुम्हाला दिव्या चंद्राच्या प्रकाशात ठेवायचं आहे आणि नंतर 3-4 तासांनी ते नंतर घरात आणून देवघरात ठेवून द्यायचं आहे. आणि उद्या 23 मे वैशाख पौर्णिमा, बुद्ध पौर्णिमा सकाळी महिलांना लवकर उठून आंघोळ करायची आहे आणि पूजा करण्याच्या आधीच ते पाणी संपूर्ण घरात तुळशीच्या पानांनी किंवा आंब्याच्या पानांनी शिंपडून द्यायचं आहे. अगदी कान्याकोपऱ्यात शिंपडायचं आहे. घराचा एक पण हिस्सा असा राहू देऊ नका जिथं ते पाणी पोहोचलं नाही. अगदी कान्याकोपऱ्यात ते पाणी शिंपडायचं आहे. उंबरठ्यावर पण शिंपडलं तरी चालेल, पण घराच्या बाहेर शिंपडू नका. हे पाणी तुम्हाला घरातच शिंपडायचं आहे आणि घराच्या उंबरठ्यावर. आता पाणी असंच शिंपडू नका. पाणी शिंपडताना मनापासून बोलायचं आहे, पॉझिटिव्ह बोला. माझे सर्व काम चमत्कारिक रूपाने पूर्ण झालेले आहे. माझ्या जीवनात चमत्कार सुरू झालेले आहे. चारी दिशांनी गुड न्यूज, गोड बातम्या यायला सुरुवात झालेली आहे. घरात धन पैसा पाण्यासारखा येत आहे आणि टिकून आहे. लक्ष्मी माता अखंड टिकून आहे, वास करत आहे माझ्या घरात. घरात सुख शांती आलेली आहे आणि ते पाणी घरात संपूर्ण ठिकाणी शिंपडून द्यायचं आहे. मग बघा, एका सेकंदात नाही चमत्कार झाला तर बोला, चमत्कार व्हायला लगेच सुरुवात होईल. इतका छान आणि प्रभावी उपाय आहे, साधा सोपा उपाय आहे, पण लगेच पॉझिटिव्ह रिझल्ट देऊन जाईल तुम्हाला. तुम्ही असा उपाय प्रत्येक पौर्णिमेला सुरू कराल, पण उद्या वैशाख पौर्णिमा आहे, बुद्ध पौर्णिमा आहे, उद्या हा उपाय नक्की करायचा आहे. बुद्ध देवता म्हणजे श्रीहरी विष्णूंचाच 9वा अवतार आहे. हा उपाय जर तुम्ही उद्या केला तर माता लक्ष्मी अखंड तुमच्या घरात वास करेल आणि तुमची प्रत्येक समस्या सोडवेल आणि प्रत्येक इच्छा पूर्ण करेल. चारी हातांनी तुम्हाला भरभरून पैसा, धन, सुख, समृद्धी, आरोग्य देत राहील. बघा, करून बघा. आता दुसरा उपाय सांगते तुम्हाला काय करायचं आहे. हा उपाय जरासा, पहिला उपाय मी सांगितला, तुम्ही जरा लवकर केला 9-10 वाजता तरीही चालेल, म्हणजे 12 वाजेच्या आत तुम्ही ते भांडमध्ये घरात घेऊ शकतात. आता दुसरा उपाय मी सांगत आहे तो तुम्हाला रात्री 12 वाजेनंतरच करायचा आहे. जर असं जागं राहावं लागेल तुम्हाला पौर्णिमेच्या रात्री. तर काय करायचं आहे, पौर्णिमेच्या रात्री आंघोळ करून घ्या. आंघोळ नाही जमली थोडंसं गोमूत्र शिंपडून हातपाय स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता हे दोन्ही उपाय करताना 4 दिवस सुतक पातक असेल करू नका.
पुढील पौर्णिमेस केलं तरीही चालेल. 4 दिवस असलं तर पुरुषांनी हा उपाय केला माझ्या दादांनी तरीही चालेल. मुलं मोठी असतील मुलांनी उपाय करा. आईला घरात महिलांना काही प्रॉब्लेम असतील पुरुषांनी उपाय केला तरी चालेल. काय करायचं आहे दुसरा उपाय, पौर्णिमेच्या रात्री आंघोळ करून घ्या, नाही तर हातपाय धुवा. रात्री 12 वाजून 18 मिनिटांनी तुम्हाला बरोबर चंद्राकडे पाहून तुम्हाला गायत्री मंत्र 12 वेळा बोलून घ्यायचा आहे. गायत्री मंत्र चंद्राकडे बघून 12 वेळा बोलून कोणाशीही न बोलता देव्हाऱ्यात जायचं. देवघरात देवी देवतांना मनापासून नमस्कार करायचा. लक्ष्मी मातेची मूर्ती फोटो असल्यास मातेला प्रार्थना करा, मनात प्रार्थना करा, तुम्ही तुमची काय इच्छा असेल बोलून घ्या आणि कुणाशीही शब्द भरपण न बोलता झोपी जायचं आहे. आणि जर प्रसंगच आला बोलण्याचा तर पुन्हा हातपाय धुवून पुन्हा चंद्रबिंबाकडं पाहून गायत्री मंत्र तुम्हाला 12 वेळा म्हणायचा, जपायचा. आणि गायत्री मंत्र तुम्हाला माहितीच आहे, ओम भूर्भुवस्वः तस्य वितुर्व, सगळ्यांनाच माहिती आहे गायत्री मंत्र. गायत्री मंत्र बोलून एखाद्या वेळेस तुम्हाला बोलावंच लागलं, अति असलंच तुम्हाला काहीच आता पर्याय नाही, बोलावंच लागलं तर मग पुन्हा तसंच करायचं, हातपाय धुवून घ्यायचं, चंद्राकडं बघायचं आणि 12 वेळा गायत्री मंत्र बोलायचा आणि कुणाशीही न बोलता देवांना हात जोडून नमस्कार करून झोपी जायचं आहे. हा उपाय करून बघा, पैशात खेळाल, कधीही तुम्हाला कसलीच कमी पडणार नाही. माता लक्ष्मी अखंड वास करेल. हे दोन्ही उपाय इतके प्रभावी आणि शक्तिशाली आहे, तुम्ही नक्की करा. यातील एक तरी उपाय आवडला असेल तर नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सर्वांना शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.